चला, आज आपल्याला शिकायचं आहे एक काना दोन काय शिकायचं आहे?
मात्रे. एक काना दोन मात्रे.
त्याचा उच्चार औ असा होतो. कसा उच्चार होतो? आणि जे आपण दोन मात्रे देणार आहे ते अच्या दांडीवर न देता समोर जो काना काढलेला आहे त्याच्यावरती दोन मात्रे द्यायचे. आणि हे दोन मात्रे देत असताना दोन बाजूला दोन मात्रे असे द्यायचे आता ही समजा अ ची दांडी आहे आणि हे काना आहे, तर इकडे एक मात्रा आणि इकडे एक मात्रा असा द्यायचा नाही.
नाही.
एकाच कान्यावरती दोन मात्रे आले पाहिजे. हा एक काना झाला, याच कान्यावरती दोन मात्रे बरोबर जुळले पाहिजे आणि दोन्हीही मात्रे तिरपे आले पाहिजे. सरळ असे सरळ डोक्यावरती द्यायचे नाही. आलं लक्षात? तर काय शिकणार आहे आज आपण?
एक काना दोन
मात्रे. याचा उच्चार कसा करायचा?
औ.
औ असा उच्चार करायचा. कसा उच्चार करायचा त्याचा?
औ.
औ. औ म्हणायचं नाही, औ म्हणा.
औ.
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 औ म्हणायचं नाही. चला, आपण सुरुवात करूया. पहिला
अक्षर लिहा.
लिहा क.
क.
कच्या डोक्यावर आडवी
आडवी द्या.
क ला एक काना
काना द्या.
दिला. या कान्यावरती दोन मात्रे जोडायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने दोन मात्रे जोडायचे आहेत. म्हणा, क ला एक काना दोन मात्रे क.
कला एक काना खुशे.
लिहिला ख. खच्या डोक्यावर आडवी रेघ द्या. दिली. खला एक काना जोडा. याच कान्यावरती दोन मात्रे. ग लिहा. दिला ग. गच्या डोक्यावरती आडवी रेघ द्या. दिली. गच्या बाजूला एक काना जोडा. याच कान्यावरती दोन मात्रे जोडा. एकाच कान्यावरती दोन मात्रे जोडायचे आहे. गला एक काना दोन मात्रे ग. ग लिहा. दिला ग. दोन रेषेमध्ये मागे एवढंच अक्षर काढायचं. दोन रेषेपेक्षा मोठंही करायचं नाही आणि छोटंही करायचं नाही. आपले सगळे अक्षर एकसारखे एकाच आकाराचे आले पाहिजे. गच्या डोक्यावर आडवी रेघ दिली. गला एक काना द्या. याच कान्यावरती दोन मात्रे जोडा. गला एक काना दोन मात्रे घ. च लिहा. च चमच्याचा दिला. चच्या डोक्यावरती आडवी रेघ द्या. दिली. चला एक काना जोडा. जोडला. याच कान्यावरती दोन मात्रे जोडा. स्टॉप झाले. छ छ छत्रीचा दिला. छच्या डोक्यावरती आडवी रेघ द्या. दिली. छला एक काना जोडा. जोडला. छच्या डोक्यावरती दोन मात्रे जोडा. कान्यावरती दोन मात्रे जोडायचे आहेत. लिहायचे प्रबुद्ध सोबत. छला एक काना दोन मात्रे छ. च लिहा. ज ज जहाजाचा. डोक्यावरती आडवी रेघ द्या.
दिली.
दिली. जला एक काना जोडा.
जोडला.
जोडला. या कान्यावरती दोन मात्रे जोडा. जला एक काना दोन मात्रे ज.
झ लिहा, झ झ झबऱ्याचा. त्या डोक्यावरती आडवी रेघ द्या. दिली. झला एक काना जोडा. जोडला. याच कान्यावरती दोन मात्रे जोडा. झला एक काना दोन मात्रे झ. ट लिहा, ट ट टरबुजाचा. मध्ये बोलायचं नाही. लिहिला. टच्या डोक्यावरती आडवी रेघ जोडा. जोडली. टला एक काना द्या. दिला का काना? याच काना टला एक काना दोन मात्रे ट.
तिला एक काना दोन मात्रे टव.
ठ लिहा, ठ ठ ठशाचा. डोक्यावरती आडवी रेघ द्या. दिली. ठला एक काना जोडा. जोडला. दिला का आधी? याच कान्यावरती दोन मात्रे जोडा. ठला एक काना दोन मात्रे ठ. ड लिहा. दिला. डच्या डोक्यावरती आडवी रेघ द्या. दिली. डला एक काना जोडा. जोडला. याच कान्यावरती दोन मात्रे जोडा. डला एक काना दोन मात्रे ड.
त्याला एक काना दोन मात्रे ड.
सर्वांनी म्हणायचे. ढ लिहा, ढ ढ ढगाचा. दिला ढ ढगाचा. ढच्या डोक्यावरती आडवी रेघ द्या. दिली. ढला एक काना जोडा. याच कान्यावरती दोन मात्रे जोडा. ढला एक काना दोन मात्रे ढ. न लिहा, बाणाचा न. लिहिला. बाणाच्या न ची रेष वेगळी आणि कान्याची रेष वेगळी असली, पहिल्या रेषेवरती दोन मात्रे द्यायचे नाही. या कान्याच्या रेषेवरती दोन मात्रे जोडा. नला एक काना दोन मात्रे नऊ. त लिहा, त त तलवारीचा. रुद्र बोलायचं नाही. डोक्यावर आडवी रेघ द्या. दिली. तला एक काना जोडा. जोडला. या कान्यावरती दोन मात्रे जोडा. तला एक काना दोन मात्रे त. थ लिहा, थ थ तलवारीचा. कशाचा असतो? रथड्याचा असतो. थच्या डोक्यावर आडवी रेघ द्या. दिली. थला एक काना जोडा. याच कान्यावरती दोन मात्रे जोडा. थला एक काना दोन मात्रे थ. द लिहा, द the दरवाजाचा. डोक्यावरती आडवी रेघ द्या. दिली का अर्पिता? दला एक काना जोडा. याच कान्यावरती दोन मात्रे जोडा. दला एक काना दोन मात्रे द. म्हणजे का बरी? ध लिहा, ध ध धनुष्याचा. लिहिला. धला एक काना जोडा. याच कान्यावरती दोन मात्रे जोडा. म्हणा, धला एक काना दोन मात्रे ध. न लिहा, न न नळाचा. डोक्यावरती आडवी रेघ द्या. दिली. नला एक काना जोडा. जोडला. याच कान्यावरती दोन मात्रे जोडा. नला एक काना दोन मात्रे नऊ. त लिहा, त त तलवारीचा. हा, स्टॉप कर. पतंगाचा लिहिला.
हो.
डोक्यावरती आडवी रेघ द्या. दिली. पला एक काना जोडा. याच कान्यावरती दोन मात्रे जोडा. पला एक काना दोन मात्रे प. फ लिहा, फ फणसाचा. दिला. डोक्यावरती आडवी रेघ द्या. दिली. फला एक काना जोडा. जोडला. या कान्यावरती दोन मात्रे जोडा. फला एक काना दोन मात्रे फ.
ब लिहा. ब बदकाचा. लिहिला? डोक्यावरती आडवी रेघ द्या. दिली? आयुष, लक्ष द्यायचं इकडे. बला एक काना जोडा. जोडला? सोडा. याच कान्यावरती दोन मात्रे जोडा. बला एक काना दोन मात्रे ब. भ लिहा. भ भ भटजीचा. डोक्यावरती आडवी रेघ द्या. दिली? भला एक काना जोडा. जोडला? याच कान्यावरती दोन मात्रे जोडा. भला एक काना दोन मात्रे भ. म लिहा. म म मगरीचा. डोक्यावरती आडवी रेघ द्या. दिली? मला एक काना जोडा. याच कान्यावरती दोन मात्रे जोडा. मला एक काना दोन मात्रे म. य लिहा. य य यज्ञाचा. लिहिला? यला एक काना जोडा. जोडला? याच कान्यावरती दोन मात्रे जोडा. यला एक काना दोन मात्रे य. जरा म्हणायचंय सोबत. र लिहा. र रथाचा. लिहिला? र ला काना द्या. याच कान्यावरती दोन मात्रे जोडा. र ला एक काना दोन मात्रे र. ल लिहा. ल ल लसूणचा. लिहिला? ल ला एक काना जोडा. जोडला? याच कान्यावरती दोन मात्रे जोडा. ल ला एक काना दोन मात्रे ल. हाताला हाताला खाल्लं लिहून. व लिहा. व व वजनाचा. माझ्यासोबत लिहायचं, पुढे जायचं नाही. वच्या डोक्यावरती आडवी रेघ द्या. दिली? वला एक काना जोडा. जोडला? याच कान्यावरती दोन मात्रे जोडा. वला एक काना दोन मात्रे व. श लिहा. श श शहामृगाचा. लिहिला? बघा, श ला त्याची एक दांडी आहे. श ला एक काना जोडा. जोडला? श च्या दांडीवरती दोन मात्रे द्यायचे नाही. या कान्यावरती दोन मात्रे जोडायचे. जोडा दोन मात्रे. श ला एक काना दोन मात्रे श. श श षटकोनाचा लिहा. लिहिला श षटकोनाचा? डोक्यावरती आडवी रेघ द्या. दिली? श ला एक काना जोडा. याच कान्यावरती दोन मात्रे जोडा. श ला एक काना दोन मात्रे श. स लिहा. स स सशाचा. लिहिला? सच्या डोक्यावरती आडवी रेघ द्या. दिली? स ला एक काना जोडा. जोडला? या कान्यावरती दोन मात्रे जोडा. स ला एक काना दोन मात्रे स. ह लिहा. ह ह हरींचा. रेषेच्या बाहेर जाऊ द्यायचा नाही. ह ला एक काना जोडा. जोडला? या कान्यावरती दोन मात्रे जोडा. ह ला एक काना दोन मात्रे ह. ळ लिहा. लिहिला का ळ? संध्या, बोलू नको. ळच्या डोक्यावरती आडवी रेघ जोडा. संध्या, नीट बस. ळला एक काना जोडा. याच कान्यावरती दोन मात्रे जोडा. ळला एक काना दोन मात्रे ळ.
ळला एक काना दोन मात्रे ळ.
क्ष लिहा. क्ष क्ष क्षत्रियाचा. दोन्ही रेषेच्या बाहेर अक्षर जाऊ द्यायचं नाही. डोक्यावरती आडवी रेघ द्या. दिली? क्षला एक काना जोडा. याच कान्यावरती दोन मात्रे जोडा. क्षला एक काना दोन मात्रे क्ष.
वाचले, वाचले, वाचले.
ज्ञ लिहा, ज्ञ ज्ञ ज्ञानेश्वराचा लिहिला. ज्ञाच्या डोक्यावर आडवी रेघ द्या. ज्ञाला एक काना जोडा. जोडला. याच कानाला दोन मात्रे जोडा. ज्ञाला एक काना दोन मात्रे न्य. Now fold your hands. आता आपल्याला याचं वाचन करायचं आहे. सर्वांनी वाचन करायचं आहे. काय शिकलो आज आपण? एक काना दोन मात्रे. दोन मात्रे नेहमी अशा पद्धतीने डाव्या बाजूला गेले पाहिजे. दोन मात्र्याचा उच्चार कसा होतो? औ. औ म्हणायचं नाही. काय म्हणायचं? औ म्हणायचं. पण एक काना दोन मात्रे. धनश्री, एक काना दोन मात्रेचा उच्चार कसा होतो? औ म्हणा. औ म्हणायचं नाही. कला एक काना दोन मात्रे. कौ. कला एक काना दोन मात्रे. कौ. गला एक काना दोन मात्रे. गला एक काना दोन मात्रे. पुढे घ्यायचं नाही, घाई घाई करायची नाही वाचन करताना. कला एक काना दोन मात्रे. कला एक काना दोन मात्रे. चला एक काना दोन मात्रे. ढला एक काना दोन मात्रे. टला एक काना दोन मात्रे.
खुशी बरे मोठ्याने म्हण.
ढला एक काना दोन मात्रे. डला एक काना दोन मात्रे.
खुशी.
ढला एक काना दोन मात्रे. वाचन करायचे रुद्र. नला एक काना दोन मात्रे. तला एक काना दोन मात्रे.
खुशी.
थला एक काना दोन मात्रे. ढला एक काना दोन मात्रे. ढला एक काना दोन मात्रे. चिरकायचं नाही, वाचायचंय फक्त. नला एक काना दोन मात्रे. पला एक काना दोन मात्रे. फला एक काना दोन मात्रे. फला एक काना दोन मात्रे. वीरा. भला एक काना दोन मात्रे. मला एक काना दोन मात्रे. यला एक काना दोन मात्रे. लला एक काना दोन मात्रे. लला एक काना दोन मात्रे. वला एक काना दोन मात्रे. शला एक काना दोन मात्रे. शला एक काना दोन मात्रे. सला एक काना दोन मात्रे. खला एक काना दोन मात्रे. लला एक काना दोन मात्रे. शला एक काना दोन मात्रे. न्यला एक काना दोन मात्रे. न्यव. स्टॉप. माझ्या मागे व्यवस्थित वाचन करायचं. क, कौ म्हणायचं नाही. क, ख, ग, घ, च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, न, त, ठ, ड, ढ, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ल, छ, न्य. आता मी अक्षर दाखवणार, तुम्ही वाचन करायचं, घाई करायची नाही. स्टार्ट. सावकाश सावकाश. हा, सावकाश सावकाश. आता मी कोणतं कुठलं पण अक्षर दाखवणार, तुम्ही ओळखायचं. कोणतं अक्षर आहे? कोणतं अक्षर आहे? Very good. काय शिकलो आज आपण? एक काना दोन मात्रे. त्याचा उच्चार कसा होतो? औ असा होतो. समजलं सर्वांना? Thank you.
Welcome.
चला, लिहा एक वेळा आता.